शहरामध्ये तेरा ठिकाणी ड्राय मिस्ट फाउंटनची सिस्टीम बसवण्यात आली आहे, पण त्याचं काही ऑथेंटिकेशन आहे का? कारण ती गाडी येते, फिरते आणि विशिष्ट लेअर त्याच्यात क्लिअर होतं असं म्हणतात. दुसरा माझा प्रश्न हा आहे की याचं ऑथेंटिकेशन चेक केलंय का? आणि या ठिकाणी परिवहन मिनिस्टर पण या ठिकाणी बसलेत, मी त्यांना विनंती करणार आहे आणि प्रश्न विचारणार आहे की एस टी महामंडळ जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात एस टी फिरतात, त्याही बसेस आपण येणाऱ्या काळात ईव्ही करणार आहोत का?
आणि असं मुख्यमंत्री बसल्यामुळे आता ते त्याचा परिणाम आहे तो.
महामंडळाच्या बसेस देखील अल्टरनेट फ्युएलवर याव्यात अशा प्रकारचा प्रयत्न परिवहन विभागाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे.
मनीषाताई खाली बसा.
जवळपास पाच हजार ई व्ही बसेस, पाच हजार एकशे पन्नास ई व्ही बसेस या परिवहन विभागाच्या माध्यमातून एस टी करता घेण्यात येत आहेत. चारशे पन्नास त्यातल्या आलेल्या आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक आपण एल एन जीच्या संदर्भातला करार हा त्या ठिकाणी कतारच्या कंपनीसोबत पुढच्या दहा वर्षाकरता केलेला आहे. ज्या करारामध्ये आपल्या ज्या एक्झिस्टिंग बसेस आहेत या बसेसला एल एन जीमध्ये आपण कन्व्हर्ट करतो आहोत आणि आपल्याला दहा वर्ष ते एल एन जी पुरवण्याचं काम त्या कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे ज्या एक्झिस्टिंग बसेस आहेत त्याचंही टप्प्याटप्प्याने कन्व्हर्शन हे क्लीन फ्युएलवर किंवा रिलेटिव्हली क्लीन फ्युएलवर म्हणजे एल एन जीवर आपण करू. त्याच्यामध्ये काही रेग्युलेटरी अडचणी आल्या त्या आम्ही सोडवतो आहोत. एकदा त्या झाल्या की फार वेगानं हे सगळं कन्व्हर्शन होईल. त्यामुळे पुढच्या काळामध्ये एस टी विभागाच्या देखील सगळ्या बसेस या नॉन कन्व्हेन्शनल फ्युएलवर कन्व्हर्ट करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे.